Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता AHEMDNAGAR, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, AHEMDNAGAR. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
AHEMDNAGAR लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवाराचं निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन आज संपन्न झालं आहे. ज्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालं ते माझे सहकारी माजी मंत्री माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब, विधानसभेतल्या माझ्या सहकारी मोनिकाताई राजळे, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय सदाशिवराव लोखंडे, आपल्या नगर AHEMDNAGAR लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय, माजी आमदार आमचे मित्र चंद्रशेखर भाऊ कदम, त्याचप्रमाणे जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे माननीय श्री बालसिंगजी, माजी अध्यक्ष आणि आमचे नेते माननीय प्राध्यापक बेरड सर, माननीय राजेंद्र बापू नागवडे, आमचे शहराध्यक्ष मा माननीय अभयजी आगरकर, माननीय हां शहर भाजप इंदापूर शहर, आमचे शिवसेनेचे नेते माननीय अनिल शिंदे साहेब, माननीय बाबूशेठ बाबूराव पाटील, इतर सर्व मित्रपक्षाचे सर्व माझे पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार बंधूंनो, म्हणजे भगिनी आहे दिसतात एक. आज सकाळी AHEMDNAGAR लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी पक्षाचा मेळावा झाला आणि आता तिन्ही पक्षाचे मेळावे आता जिल्ह्याचे पूर्ण झाले. शिवसेनेचा मेळावा झाला आहे, भारतीय जनता पक्षाचा मेळावा झाला आणि राष्ट्रवादी संपन्न झाला आहे. या निमित्तानं आज महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या या निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले.
आणि त्यामुळे निवडणुकीच्या प्रक्रियेला अजून अर्ज भरण्यासाठी मुदत आहे, परंतु कालावधी लक्षात घेता आणि मतदारसंघाची व्याप्ती लक्षात घेऊन आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रचाराचा मुख्य जो गाभा आहे तो म्हणजे आमचे विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली विकसित भारताच्या करता ज्या ज्या योजना करण्यात आल्या त्या सगळ्या योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत जाणं, त्या योजनेचं महत्त्व काय होतं आणि त्याची फलनिष्पत्ती काय आहे ही त्या त्या तालुक्यातील मतदारांना जाऊन सांगणं. आणि त्यामुळे तो अजेंडा घेऊन आम्ही आता जनतेसमोर चाललेलो आहोत. आणि माझी अपेक्षा आहे की या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आपल्या सर्व पत्रकार बांधवांचा सक्रिय सहभाग आणि सहकार्य मिळेल अशी अपेक्षा करतो, अशी विनंती करतो. आपण आल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. नाही, आता नकारात्मक हा
जाणीवपूर्वक केलं जातंय हे काय जाणीवपूर्वक केलं जातंय?
असं आहे की नकारात्मक भूमिका तयार करून विकासात्मक कामं न लोकांच्या नजराड करायचा एक तो प्रकारचा प्रयत्न आहे. आणि आम्ही तो निर्णय केलेला आहे की नकारात्मक भूमिका जो जो कोणी मांडत असेल त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही आणि सकारात्मक सकारात्मक पद्धतीने ज्या ज्या मी म्हटल्याप्रमाणे योजना आहेत, इतकं प्रचंड काम आहे केंद्र आणि राज्य सरकारचं, हे फक्त लोकांपर्यंत जाणं महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं ती सकारात्मकता जर राहिली तर या पद्धतीने जो काही विषारी किंवा खालच्या पातळीवर जो प्रचार करण्याची जी प्रक्रिया जी आपल्या जिल्ह्याला कधी माहीत नव्हती जी सुरू आहे, त्याला कामातून आणि जनतेचा विश्वास संपादन करूनच आपण उत्तर दिलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. नाही, असं नाही, आता पक्षांतर्गत नाराजीचा प्रश्न नव्हता. आमचे साधारण जे समाज गैरसमज माननीय राम शिंदे साहेब असतील किंवा काही पदाधिकारी असतील त्यांच्या समेत स्वतः माननीय देवेंद्रजींनी त्यासाठी बैठक घेतली आणि गेल्याच दोन दिवसापूर्वी उमेदवार डॉक्टर सुजय आणि राम शिंदे साहेबांचे अतिशय मोठे कार्यक्रम जामखेड आणि कर्जत तालुक्यात मतदारसंघात झालेले आहेत. तर पक्षांतर्गत त्याचा पुढे नाराजी नाही आहे, ती नव्हतीच खरं म्हणजे, परंतु काही समज गैरसमज होते ते आता दूर झालेले आहे. एक दिलानं आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत. असं की जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी निश्चितपणे समाधानी आहे. मी तेच सांगण्याचा प्रयत्न केला की नगर शहराच्या करता लागणाऱ्या ज्या पायाभूत सुविधा होत्या मग तो फ्लायओव्हरचा अनेक वर्ष प्रलंबित प्रश्न होता. आयुष आयुष्य दवा हॉस्पिटल आपण सुरू करू शकलो आहे. मोठ्या प्रमाणात रस्त्यांची बांधणी करू शकलो राष्ट्रीय महामार्गांची. नगर बायपासची अवस्था किती वाईट होती. आणि त्यापेक्षाही त्यांच्या डॉक्टर सुजयच्या पुढाकारामुळं जी आमची महसूल खात्याची जमीन होती एम I D C शेजारी, तो सहाशे एकर जमीन आता आपण एम I D C विस्ताराकरता दिली, विनामूल्य दिली आपण. आणि माननीय आमदार बबनराव पाचपुते साहेबांचा आग्रह होता म्हणून त्यांनी आणि खासदारांनी दोघांनी मिळून मागणी केल्याप्रमाणे बेलवंडीची सहाशे एकर जमीन आपण जिल्ह्यात रोजगार निर्माण झाला पाहिजे. कारण ह्या जागा विनामूल्य का दिल्या आपण? कारण अन्य एम I D सीमध्ये ज्या महागडे प्लॉट एवढे महागडे झालेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर विनामूल्य दिल्यामुळे आता मोठे उद्योग आकर्षित होतील असा आमचा विश्वास आहे. अशा अनेक भूमिका त्यांनी मांडल्या आहेत. जसं केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब आले, या जिल्ह्याचा सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न के के रेंजेसचा आहे, त्याला आता मार्ग सापडतोय, मार्ग निघणार, मार्ग मार्ग निघतोय. अधिकचं भूसंपादन आता शेतकऱ्याच्या जमिनीत करावं लागणार नाही. मला वाटतं तशी पुष्कळ जी काही खासदार निधीमध्ये असतील किंवा अन्य त्यांच्या पाठपुराव्यामुळे झालेली कामं असतील ती तर आणखी नाहीच, त्याची आपण एकदा लेखाजोखा मांडणारच आहोत. पण मला वाटतं जो कालावधी मिळाला दोन वर्षाचा, कोविडचा अडीच वर्ष जवळजवळ सगळं ठप्प होतं, पण त्यावेळी विकासात्मक कामही आपण घेऊ शकत नव्हतो. पण खासदारकीला काळ किती मिळाला तसं पाहिलं तर सक्रिय काळ, आणि आपण त्या दोन अडीच वर्षामध्ये त्यांनी केलेलं जे काम आहे ते आपल्यासमोर आहे. मला वाटतं मिळालेला जो अतिशय छोटा कालावधी होता त्यातून या सगळ्या मोठ्या कामांची जी काही पूर्तता त्यांनी करून घेतलेली आहे, निश्चितपणे त्याचा फायदा आमचे नितीन गडकरी साहेब असतील त्यांच्या मदतीनं, माननीय राजनाथ सिंग साहेब असतील त्यांच्या मदतीनं, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील त्यांच्या सहकार्यानं, किंवा माननीय एकनाथराव शिंदे साहेब आहेत, आता अजितदादा आहेत, या सगळ्यांच्याच प्रयत्नाने जिल्ह्यातल्या सगळ्या मित्रपक्षाच्या लोकांच्या सहकार्यामुळे आपल्याला अतिशय चांगलं काम त्यांना करता आलं. मी समाधानी आहे.